आज दिनांक नऊ ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे व अक्षय नवले जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत गुन्हे शाखेच्या पथकाला बातमी मिळाली की एक व्यक्ती मोटारसायकलवर नारायणगाव येथे ganja विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या बातमीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने नारायणगाव पोलीस स्टेशनच्या स्टाफसह सापळा लावून संशयित इसमाला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने त्याचे नाव मुनव्वर अली सय्यद, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. पंचांसमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या मोटारसायकलला पाठीमागच्या बाजूस पोत्यामध्ये भरलेला दहा किलो दोनशे पंच्याहत्तर ग्रॅम ganja मिळून आला. सदर इस्माकडील मोटारसायकल व ganja असा एकूण एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपीची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी त्याला नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कार्यवाही पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, सहाय्यक फौजदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार अक्षय नवले, पोलीस हवालदार राजू मोमीन, नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Somshekhar Shete, police sub inspector Dadas Patil, police हवालदार मंगेश लोखंडे, पोलीस शिपाई सोमनाथ डोके, सत्यम केळकर यांनी केली आहे.